सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या कपड्यापासून आणि शिलाई कतरणपासून सुंदर अशी डिझाईनचे एक पायपुसणी बघणार आहोत, ते पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण कुठलाही संगीत वगैरे टाकणार नाही, कारण एका ताईची कमेंट आली संगीत वगैरे टाकून काही समजत वगैरे नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित माप वगैरे बघून घ्या. या ठिकाणी आपण जी रुंदी आहेत बघा ती 14.5 इंच घेणार आहोत, या अशी घेणार आहोत 19 इंच. आता याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा 19 इंच लांब आहे आणि तुम्हाला दाखवते 14 इंच रुंदीला आहे. या पद्धतीने आपण एक चौकोन कट करून घेतलेला आहोत, जुन्या कापडापासूनच करू शकतो आपण. या ठिकाणी बघा एक कापड आपण कट करून घेतला आहे. तर शिलाई कतरामधून एक दुसरा एक हे घेऊ आपण कापड घेऊ, त्याचा आपण एक चौकोन पीस कट करून घेऊ छोटासा. या ठिकाणी बघा 3 इंच लांब आणि 3 इंच रुंदीचा असा आपला इथं बघा 4 फोल्डचा कापड आहे, म्हणजे इथं केलं मी. तुम्ही कुठल्या बी अंदाजाने एक चौकोन कट करून घ्या तुमच्या आवडीनुसार. बघा तुम्हाला दाखवते या पद्धतीने, तुम्हाला माप दाखवते. 6 इंच लांब आणि 6 इंच रुंदीचा हा चौकोन कट करून घ्यायचा. आता हा एक चौकोन कट झाला आहे. आता याच्या बघा उरलेल्या कापडाच्या आहेत ना आपण अशा स्ट्रीप तयार करून घेऊ, म्हणजे आपल्या पायपुसणीला जे आपण हे करणार आहोत ना पायपिंगसाठी या पट्ट्या कट करून घेणार आहोत. 2 ते 2.5 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. या ठिकाणी बघा कमेंटचा वगैरे मला काही राग वगैरे येत नाही, कारण कोणी जे सांगते आपल्या चांगल्यासाठी सांगतं, त्यांना म्युझिक वगैरे आवडत नाही म्हणून त्यांनी सांगितलं. तर बघा या पट्ट्या आपण कट करून घेतल्या आहे. आता ही शिलाई एकत्र आहेत बघ माझ्याकडं, तुम्ही कुठल्या पण साईजचं घेऊ शकता, जे तुमच्याकडं पडलेलं असेल ते 3 इंचाचा असो, 2 इंचाचा असो, 2.5 इंचाचा असो, कुठल्या पण साईजचा असो. तर अशा पट्ट्या बघा आपल्याला घ्यायच्या आहेत, छोट्या असो बघा मोठ्या असो, या पद्धतीत जरी असल्या छोट्या छोट्या ना त्या सुद्धा चालतील. तर आता तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवते मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि बघा आता आपण जो चौकोन कट केला तो मध्यभागी सेंटर या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तुम्ही अगोदर पिनअप वगैरे करून सुद्धा जॉईन करून घेऊ शकता. सेंटर काढायचा आधी आणि मध्यभागी असा जोडून घ्यायचा बघा हा चौकोन. आता हा चौकोन जोडून घेतल्यानंतर बघा आपल्या अशा शिलाई कतरांच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या आपण या पद्धतीने ठेवायच्या आहेत अशा. याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, म्हणजे काही पट्ट्या छोट्या असो किंवा मोठ्या असो तरी पण तुम्ही जॉईन करू शकता या. आणि वेगवेगळ्या कलरफुल लावलं तरी असं मस्त दिसतात त्या, एकदम छान दिसतात. आता इथं माझ्याकडे सारखी आहे म्हणून मी इथं लावली, पण तुमच्याकडे जर वेगळे असेल ना त्या सुद्धा तुम्ही इथं लावू शकता.
तुम्ही चौकोनच्या ऐवजी असा थोडासा त्रिकोण सारखा कट करून तो सुद्धा जॉईन करून डिझायनर पायपुसणी बनवू शकते. बघा आता अशाच आपण एक एक करून अशा सगळ्या पट्ट्या अशा जॉईंट करून घ्यायच्या आहे. तर चला सर्व मी जॉईंट करून तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी बघा आपण कडेने थोडासा काय करायचं, आकार देऊन घ्यायचा असा गोलाकार सारखा. आपण एकदम चौकोन कट केला ना त्याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. दिला तरी चालेल किंवा नाही दिला तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं. आता एक्स्ट्रा जे कापड आहेत उरलेलं ते आपण पट्ट्या जॉईंट करून ना ते कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता याला आपण ज्या स्ट्रीप तयार केल्या बघा अशा अशी पायपुसणी उलटी ठेवायची आणि अर्धा अर्धा इंच पकडून आपल्याला सुईच्या साईडला फोल्ड करून ना एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघ या पद्धतीने आपण चारी पण साईडला हे करून घ्यायचे आहे, पायपिंग करून घ्यायची आहे. बघ किती सुंदर दिसत आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा तशीच करून घेते मी इथं. आता बघा दोन साईडची तुम्हाला करून दाखवली आणि दुसरे दोन साईड मी आता करून घेते आणि तुम्हाला तयार पायपासून दाखवते कशी झाली ती. मला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती सुंदर अशी आपली पायपुसणी तयार झाली आहे, ते पण एकदम घरच्या घरी आणि टाकाऊपासून टिकाऊ. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एक गोणीपासून एकदम सोप्या पद्धतीने टिफिन बॅग बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा इथे मी गोणी घेतलेली आहे. इथे बघा अशी गोणी आपण फोल्ड करून घ्यायची आहे. इथे बघा डबल फोल्ड घेतलेला आहे तुम्ही. आता इथं साईडचं थोडंसं मी एक्स्ट्राचं कट करून घेते. या पद्धतीने माप दाखवते मी अगोदर. डबल फोल्ड आहे, इथे तुम्ही बघू शकता. याची जी उंची आहे ती आपली आहे बघा 10.5 इंच आहे. तुम्ही 11 इंच सुद्धा घेऊ शकता जर तुमचा डबा जर मोठा असेल तर टिफिन.
आणि इथे घ्यायचे आहेत आपल्याला बघा 11 इंच या पद्धतीने। तुम्ही रुंदीचा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण तुम्हाला एक माप दाखवलं मी इथं बघा या पद्धतीने। आता हे करून घ्यायचे आहेत आपल्याला। आता इथं आपल्याला सेंटरवरती आपल्याला थोडेसे बघा इथं असे खाचे मारून घ्यायचे असे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला पिशवीचा जो सेंटर आहे तो समजला जाईल बघा असं या पद्धतीने। आता आपण इथं खाचे मारून घेतले आहेत। आता आपल्याला काय करायचं, एक पट्टी कट करायची आहे। त्यासाठी इथं बघा आपल्याला इथं 2 इंच आणि इथं सुद्धा 2 इंच, म्हणजे टोटल आपल्याला 4 इंचाची पट्टी कट करायची आहे। 4 इंचाची पट्टी आणि त्याची लांबी घ्यायची आहे 8.5 इंच। ते तुम्हाला दाखवते, आपली गोणी आहे ती। इथं बघा आपली 8.5 इंच घ्यायची आहेत आपल्याला। आणि रुंदी जी आहे ती आपण घ्यायची आहे 4 इंच। तुम्ही तर बघा अशी व्यवस्थित मोजून घ्यायची 4 इंचावरती। आता इथे बघा आपल्याला 2 भाग करायचे आहे या पद्धतीने। एक पार्ट या भागासाठी होईल आणि एक पार्ट या भागासाठी होईल। बघा असे या पद्धतीने आपले हे होईल। आता याला सुद्धा तुम्ही सेंटर करून घेऊ शकता बघा या पद्धतीने आपल्या अशी पिशवीचं हे तयार होतं, बेस तयार झाला आहे बघा। आता या साईजचं तुम्हाला अस्तर कटिंग करायचं आहे। या साईजचं अस्तर कटिंग करू शकता, पण इथं बघा मी अस्तर वगैरे वापरणार नाही। जो मेन कपडा आहे तो सुद्धा मी म्हणजे का बघा इथं अखंड कपडा नाही आहे। इथं आपल्याकडं बघा शिलाई कतरण म्हणून असे छोटे मोठे पीस उरतात ना, त्या पीसचाच यूज करणार आहेत मी या ठिकाणी। हे छोटे छोटे तुकडे आहेत ते जॉईन करून एक मोठा असा कापड तयार करून घेणार आहे। तर तो पण तुम्हाला दाखवते मी कसा शिवायचा ते। तर बघा आपण हे पट्ट्यांना आहेत ना, हां म्हणजे कापड जॉईंट करून घेऊ या पद्धतीने। बघा उलटं ठेवून थोडंसं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे इथं या ठिकाणी आपण पायपिंगची गरज येणार नाही। आणि तुम्हाला जर असं जमलं नाही तर तुम्ही इथं पायपिंग पण करू शकता, डायरेक्ट कपडा जॉईंट करून ना। तर दोन्ही पण पट्ट्या आपण याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आपल्याला। ज्या आपण बघा साईडच्या पट्ट्या कट केल्या आहेत त्या 4 इंच रुंदीच्या आणि 8.5 इंच लांबीच्या पट्ट्या आहेत या। तर दुसरीसुद्धा आपण सेम याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे।
अतिशय सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप सुरेख अशी दिसते ही बॅग. नक्की ट्राय करून बघा. मी तर अगदी शिलाई कतरणपासून बनवली आहे. तुमच्या जर अखंड कापड असेल तुम्ही ते यूज करू शकता या ठिकाणी. जरा दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आहेत. आता या ठिकाणी आपण बघा छोटे तुकडे आहेत ते मी जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण जो पीस तयार केला आहे तो आपण गोणीला या पद्धतीने कडेकडेने सर्व बाजूने शिलाई मारून तयार करून घेऊ. या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अखंड कापड जर असेल तुमच्याकडे ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता या ठिकाणी.
पण आपण बघा लहान लहान छोट्या तुकड्यापासून इथं हा पूर्ण कापड तयार करून घेतला आहे। बघ किती छान दिसत आहे, एकदम कलरफुल असा। आता या ठिकाणी आपल्याला काय स्ट्रीप तयार करून घ्यायच्या आहेत। आता स्ट्रीपची रुंदी जी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा बारीक घेऊ शकता। या ठिकाणी बघा मी 2-2 इंचाची स्ट्रीप तयार करून घेतलेल्या आहेत अशा। दोन्ही साईड थोडं थोडं फोल्ड करायचे आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे। या ठिकाणी आपण 12-12 इंचाच्या स्ट्रीप तयार करून घेतल्या आहेत या। तर त्यापासून तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता लांबीला। तर दुसरी पण तयार करून घेऊ। आता या पद्धतीने बघा मध्यभागी सेंटर काढून घ्यायचं आपल्याला आणि इकडून 2.5 इंच आणि त्या साईडने 2.5 इंच अंतर सोडून आपल्याला या स्ट्रीप दोन्ही पण साईडला सारख्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने। आता या ठिकाणी तुम्ही चेन वगैरे सुद्धा लावू शकता, फक्त आपल्याला म्हणजे त्यासाठी ते आपण चौकोन कट केले आहेत ना ते आपण लावता येणार नाही। तुम्ही जे चौकोन आपण बघा साईडने कट केले आहेत ना ते न लावता आपण इथे चेन लावून शकतो आणि इथे छोटे छोटे चौकोन कट करून खालच्या साईडने बॉक्स तयार करून घ्यायला लागणार आपल्याला। थोडीशी वेगळी पद्धत आहे, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन मी एखाद्या दिवशी। आता पायपिंगसाठी इथं 2-2 इंचाच्या पट्ट्या मी कट करून घेतल्या आहेत वरच्या साईडला। या पद्धतीने आपल्याला बघा दोन्ही पण साईडला स्ट्रीप जॉईंट करून घ्यायच्या आहेत आणि एक शिलाई मारून घ्यायची बघा फोल्ड करून आजच्या साईडला। दुसऱ्या पण साईडला आपण हे करून घेऊ।
आता आपण बघा हे चौकोन थोडे थोडे कट केलते ना, इथं बॅगचा आपल्याला मध्यभागी सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि याचा पण सेंटर जॉईंट करून घ्यायचा असं या पद्धतीने। आता इथे बघा आपण सुई काढायची नाही, अशीच ठेवायची आणि या पद्धतीने स्ट्रीप पकडून ना वरच्या साईडला बघा जॉईंट करून घ्यायची अशी। आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपल्याला व्यवस्थित पकडायची सारखी आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे। हीच प्रोसेस आपण दुसऱ्या साईडला सुद्धा करायची आहे। या ठिकाणी आपली बघा बॅग आपण शिवून झाली आहे। इथं थोडेसे बघा कडेकडे तुम्ही एक एक दीड दीड इंच म्हणजे कडेने आपण जे बॉक्स तयार केला आहे ते थोडी कडेने शिलाई मारून घ्या अशी। व्हिडिओमध्ये थोडी स्किप झाली ती तुम्हाला नंतर दाखवेन मी, शॉर्टमध्ये टाकेल आहेत मी त्या व्हिडिओ। आता इथं आपण थोडेसे वेलक्रो लावून घेऊ याला, म्हणजे चेनचा वापर नाही केलेला आहे त्याच्यामुळं या पद्धतीने। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती। बघा एकदम छोट्याशा गोणीच्या तुकड्यापासून आणि आपण शिलाई कतरांपासून बघा किती सुंदर अशी आपली टिफिन बॅग तयार झाली आहेत। इथं तुम्ही बेस पण बघू शकता किती छान दिसत आहे। आणि टिफिन बॅग म्हणून वापर न केला तुम्ही तर काही छोटं मोठं सामान आणण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।